नमस्कार मित्रांनो, सिनेजगतातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते राजेश यांचे आज सकाळी पंच्याहत्तरव्या वर्षी निधन झालेले आहे. त्यांना श्वसनाच्या त्रासामुळे चेन्नईतील रामचंद्र रुग्णालयात घेऊन जात असताना त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेते राजेश यांनी पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे दीडशेहून अधिक तामिळ आणि मल्याळम सिनेमांमध्ये भूमिका साकारल्या. सुपरस्टार रजनीकांत यांनी राजेश यांच्या निधनामुळे हळहळ व्यक्त केलेली आहे. राजेश यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अवल ओरू थोडर केथे या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यांच्या अभिनयातील विविधतेमुळे ते प्रेक्षकांच्या मनात कायमचे घर करून गेले. राजेश यांच्या निधनाने तामिळ चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. तसेच संपूर्ण manoranjan विश्वातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते राजेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.